नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 22.6. तर ताईंनो, व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्ही अपडेट करून घ्या. आणि बघा, हा आलेला अपडेट आपल्यासाठी चांगलाच आहे आणि आता ते एक्सप्लेन करण्यासाठी सोमवारची वाट बघावी लागेल, परंतु मी तुम्हाला सांगते की अपडेट लगेच करा. परंतु नेमका अपडेट काय आलेला आहे हे मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ अगदी छोटा आहे आणि ताईंनो, कुठलाही अपडेट हा आपल्यासाठी चांगला असतो. जर तुम्ही वेळोवेळी अपडेट केला तर तुमच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ओपन करायला अडचण अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला बरोबर तुम्हाला कळलं की तुम्ही लगेच 22.6 हा प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करा. आता बघा, तुम्ही बघू शकता माझा अपडेट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अपडेट करायला बघा, आता अपडेट झालेला आहे, परंतु आपल्याला हे बघायचं असं व्हॉट्सअप न्यूज म्हणजे काय आलेलं आहे. आता ह्या ॲरोला क्लिक करणार आणि मध्ये जाऊन बघणार की नेमकं काय अपडेट आलेलं आहे. तर बघा ताईंनो, इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं अपडेट आलेला आहे hot fix for OTP, दुसरा आहे hot for crash in head count module, तिसरा आहे included skip option in photo capture during attendance. तर बघा, पहिल्या याचं OTPसाठी जे आहे तो हॉटफिक्स झालेला आहे. दुसरा आहे, आता मला ते क्लिअर फक्त तुम्ही आता ऐकून घ्या की बदल काय झालेला आहे. आता तो बघता येणार नाही, परंतु सोमवारी मात्र नक्कीच बघता येईल. परंतु आता अपडेट आलेला आहे तर फक्त अपडेट करा आणि त्याच्यात बदल जो झालेला आहे तो बघा. दुसरा आहे हेड काउंट मॉड्यूलमध्ये क्रॅश कशासाठी हॉटफिक्स, क्रॅशसाठी हॉटफिक्स दुसरा आहे. आणि तिसरा आहे की उपस्थिती दरम्यान फोटो कॅप्चरमध्ये स्किप पर्याय समाविष्ट केला गेला आहे. तर याच्यासाठी मात्र आपल्याला सोमवारची वाट बघावी लागेल, त्याच्याशिवाय हे सांगता येणार नाही, कारण की डेली ट्रॅकर हे भरलं गेलेलं आहे आणि मी संध्याकाळी तो अपडेट बघत आहे. त्याच्यामुळे आता हा फक्त तुम्ही अपडेट करून घ्या. जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की खाली जे व्हर्जन आहे, जो अपडेट आलेला आहे तो 22.6 आहे. तर आपण अपडेट करा आणि आपलं 22.6 हे व्हर्जन आलेलं आहे का एवढं चेक करा. आणि याच्यासाठी नेमकं हे जे ऑप्शन आपल्याला 3 नंबरचं दिलेलं आहे की included skip option in photo capture during attendance, म्हणजे उपस्थिती दरम्यान फोटो कॅप्चरमध्ये स्किप पर्याय आपल्याला समाविष्ट केला गेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला डेली ट्रॅकर हे ओपन करावं लागणार, पण आजचं भरलं गेलेलं आहे आणि त्यासाठी सोमवारीच आपल्याला हा पर्याय हा ओपन होणार आणि त्यानंतरच मला तुम्हाला सांगता येणार की प्रत्यक्षामध्ये हे स्किपचं ऑप्शन आलेला आहे का, तर हे क्लिअर होणार. आता सांगता येणार नाही, परंतु व्हिडिओ बघितल्याबरोबर अपडेट करत चला आणि अपडेट हे वेळच्या वेळी करा. अपडेटमध्ये जर त्रुटी राहिली, काही क्युरी राहिली तर लगेच दुसऱ्या दिवशी हा अपडेट येत असतो. आणि कदाचित आपल्याला कालचा जो परवाचा अपडेट आलेला होता त्याच्यानंतर थोडी फार प्रमाणामध्ये अडचण येत होती, तर आता कदाचित ती अडचण दूर झाली असेल म्हणून लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे आपल्याला तो अपडेट लगेच <clears throat> जर तुम्ही पाहिला तर लगेच अपडेट हा आलेला आहे. तर ताईंनो अपडेट करून घ्या. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सोमवारपर्यंत व्हिडिओची नक्कीच वाट बघा. तुमच्या तशा कमेंट येऊ द्या, लगेच मी व्हिडिओ हा करणार. धन्यवाद.